Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
नमस्कार, मी संतोष मनोहर किंजवडेकर, सरपंच, ग्रामपंचायत किंजवडे, पंचायत समिती देवगड, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. माझ्या किंजवडे गावातील दुर्बल घटकांना, महिलांना, अपंगांना रोजगाराच्या तसेच आर्थिक लाभाच्या, आरोग्याच्या योजनांचा लाभ किंजवडे पंचायतीने सर्व लाभार्थ्यांना मिळवून दिला आहे. या कार्यशाळेतून देशभरातल्या इतर ग्रामपंचायतीकडून मला नवीन काहीतरी शिकायला मिळावं यासाठी मला महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या पंचायत राज विभागाने ही संधी दिली आहे. 10 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर 2024 दरम्यान सामाजिक न्याय आणि सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव या थीमवर बिहार पटना येथे जे शिकायला मिळेल त्यातून माझ्या किंजवडे गावात चांगल्या पद्धतीने समाज विकास आणि सामाजिक सुरक्षा लाभ देण्यासाठी प्रयत्नशील राहील. त्यामुळे या कार्यशाळेत सहभागी होण्यात मला आनंदच होत आहे. धन्यवाद.